यार नाना, पिकनिकला यायला होतास रे, खूप मजा केलेली आम्ही.
मी कुठेच जात नाही रे, मी आपल्या घरातच बरा.
का रे, काय आलं?
आता फक्त एकाच गोष्टीची वाट बघायची, माझ्या बाळाला स्कॉलरशिप कधी मिळते याची.
कोणत्या? अरे त्याचा विचार तू नको करू, तू तुझा विचार कर. आपली छकुली हुशार आहे, ती तिचा मॅनेज करेल, तिची काळजी तू नको करू. काय होतंय तुला? मी खूप दिवसापासून बघतोय तुला खोकला येतोय, काय होतंय का?
हो रे,
नाना
नक्की काय होते काही कळतच नाही.
थांब एक मिनिट, मी बघतो. नाना, आपल्याला चेकअप करून घ्यावं लागेल.
अगं बाळा, चल जेवण करून घेऊया.
हो बाबा.
घे पाणी घे. घे आता थोडंच राहिलं हा, आणि त्यातल्या त्यात तुझे दोन आवडीचे घास. हा घास काऊचा.
आणि हा घास चिऊचा, माझ्या चिऊला. काय झालं असायला?
बाबा बाबा, मी एवढी मोठी झाले तरी तुम्ही मला चिव आणि काऊचे घास भरवताय.
अगं माझ्या बाळा, तू कितीही मोठी झालीस तरी माझ्यासाठी लहान कुकुळच आहेस.
हे तुमचा ठरलेला डायलॉग आहे. बाबा काय झालं? पाणी पिया.
काय नाही रे बाळा, तू बस, तू जेवण करून घे आधी पटापटा.
बरे आहात ना? ओके.
बाळा, एक विचारू,
हम्म, बोला. विचारा ना बाबा, परमिशन कसली मागताय?
तू राहशील माझ्याशिवाय?
बाबा हे असे प्रश्न तुमच्या डोक्यात येतात तरी कुठून? आणि काही झालं ना तरी मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. जो जो दिवस कधी बनलाच नाही तो उगवणार पण नाही.
हो ग माझ्या आई, हो ग माझ्या आई, मला माहीतच आहे तू जोपर्यंत आहेस ना तोपर्यंत मला काहीही होणार नाही. अगं कुठे गेलीस? काय करते तिकडे?
बाबा बाबा लवकर या ना.
अगं काय झालं? अगं काय झालं ओरडायला? ना इंडिया वर्ल्ड कप जिंकलाय ना मुंबई I P L, मग तू कशाला ओरडतेस?
बाबा नाही बाबा, बाबा आज मी जिंकले.
म्हणजे म्हणजे
बाबा मी जिंकले बाबा आज. बाबा मी जी स्कॉलरशिपची एक्झाम दिली होती ती स्कॉलरशिप मला मिळाली आहे आणि मी पुढच्याच महिन्यात लंडनला जाते.
अरे वा, अरे वा, खूप छान बाळा, खूप छान, खूप छान.
Thank you बाबा.
मला गर्व आहे तुझ्यावर. खूप छान. खरंच आज तुझी आई असती ना तर तिला किती बरं वाटलं असतं, किती आनंद झाला असता तिला.
बाबा बाबा बसा तुम्ही. तुम्ही आजारी आहात का बाबा? नाही, आपण डॉक्टरकडे जाऊया आणि चेकअप करूया.
अगं सोड ते डॉक्टर बिक्टर सोड, मला सांग तू कधी निघणार आहेस?
मी पुढच्याच महिन्यात.
अगं तू बाहेर गावी जाणार आहेस, खूप मोठी तयारी करावी लागणार आहे.
हो बाबा, भरपूर तयारी करायची.
चल आपण तुझी तयारी करूया. हा चल.
हो चला.
अब तो भाई चल पड़ी अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है।
कशी आहेस तू? कुठं आहेस? तब्येत ठीक नाही ग माझी, खूप आठवण होते तुझी.
नाना, ए नाना.
कोण डॉक्टर?
अरे हा,
या बसा.
अरे मी बसेन, आधी तू बस.
काय म्हणतात माझे रिपोर्ट?
रिपोर्ट बोलतय, तू बस.
अरे सांग ना काय म्हणतात रिपोर्ट?
नाना, I am sorry. आपल्याकडे आता कोणताच पर्याय उरलेला नाही. तुला कॅन्सर आहे.
काय, मला कॅन्सर आहे?
हो.
अरे मग असं काय म्हणतोस, काहीच उपाय नाही? अरे काहीतरी मार्ग असेलच ना. अरे तुला तर माहीतच आहे की माझी एकुलती एक मुलगी, तिला फक्त माझाच आधार. आणि आता जर तिला हे सुद्धा माहिती नाही की मला कॅन्सर आहे.
अरे तू तिची काळजी नको करू, मी आहे ना.
अरे तुम्ही आहात हे मला माहीत आहे रे, पण विज्ञान आज इतकं प्रगत झालेलं आहे की कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरती मार्ग आहेच. तू बघ रे काहीतरी मार्ग शोध, खरंच तू काहीतरी मार्ग शोध. तू डॉक्टर आहेस ना रे. तुला खरंच सांगतो डॉक्टर, मला स्वतःसाठी नाही रे, मला माझ्या मुलीसाठी जगायचं आहे, माझ्या मुलीसाठी जगायचं आहे.
नाना, मी डॉक्टर असण्याआधी तुझा मित्र आहे आणि मला तुला खोटं आश्वासन नाही द्यायचं. ऑपरेशन करून काही फायदा होईल नाही होईल ते मला माहीत नाही, पण ही गोष्ट तू जर तुझ्या मुलीला नाही सांगितलीस तर तिच्या आयुष्यातील आनंदाचे क्षण नक्कीच वाढतील.
हे देवा, आता मी काय करू? माझ्या छकुलीचं कसं होणार? तिला कोण आसरा देणार? आई विना वाढलेली पोर ती, तिची आई सुद्धा मीच बनलो. कधी कामावरनं यायला उशीर झाला की सारखं सारखं फोन करून विचारते, दहा दहा वेळेला फोन करून विचारते, बाबा कुठं आहात तुम्ही, अजून कसे पोचले नाहीत? खूप वाट बघत असते रे ती माझी, खूप वाट बघत असते.
नाना, सावर स्वतःला नाना.
डॉक्टर खरंच सांगू, जेव्हापासून तिला समज आली ना तेव्हापासून मला एकच गोष्ट सांगत असते, बाबा मला देवाने स्वप्नच नाहीत दिली, म्हणून मी तुमची स्वप्न पूर्ण करणार. कारण मला माहिती आहे माझ्या बाबांच्या स्वप्नात फक्त मीच आहे, मीच आहे त्यांची मुलगी, मीच आहे.
म्हणून हे देवा, तिच्या आयुष्यात तिला कधीच त्रास होऊ देऊ नकोस रे, कधीच त्रास होऊ देऊ नको.
नाना, काय होतंय नाना? नाना, तू ठीक आहेस ना? काळजी घे स्वतःची नाना. मी येतो आता. हा, काळजी घे स्वतःची.
हो.
सॉरी बाबा, यायला जरा उशीरच झाला, पण काय करू, एवढी शॉपिंग आणि एवढं काही काही सुचतच नाही. एवढी शॉपिंग मी कधीच नाही केली बाबा. जरा लिस्ट बघून घेते, मग आपण पटापट आवरू आणि जेवून घेऊ. ओके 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 बाबा, मी आले, मी पटापट आवरून येते बाबा. बाबा काय सांगू तुम्हाला, एवढा पाऊस आणि एवढं चिडचिड, वैताग येतो नुसता. अजून बोर्डिंग पास, अजून विजा, बापरे किती तयारी करायची. बाबा तुम्हाला बोललेली मी झोपू नका. बाबा बाबा उठा ना, चला जेवून घ्यायचं, जेवून तरी घ्या. बाबा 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 मस्करी नका करू बाबा. बाबा उठा ना. बाबा बाबा, डॉक्टर काका, डॉक्टर काका, बघा काय झालं, ते रिस्पॉन्सच करत नाहीत काहीच.
I am सॉरी बेटा.
दूरदेशी गेला बाबा, दूरदेशी गेला बाबा, गेली कामावर आई. दूरदेशी गेला बाबा, गेली कामावर आई. नीज दाटली डोळ्यात, नीज दाटली डोळ्यात, तरी घरी कुणी नाही.
आवर पोरी.
दूरदेशी गेला बाबा, गेली कामावर आई. नीज.